माणसाचं नशीब कधी पलटेल हे कोणी सांगू शकत नाही. कधी कधी काही लोक अगदी रातोरात करोडपती बनतात, तर काही लोक एका दिवसातच सगळं काही गमावतात. हा सगळा नशिबाचा खेळ असल्याचं म्हटलं जातं. अनेकदा काही लोकांना तर अपेक्षा नसतानाही बरंच काही मिळून जातं. सध्या अशीच एक घटना समोर आली आहे, ज्याबद्दल जाणून तुम्हीही थक्क व्हाल. यात एका व्यक्तीला समुद्रात असं काही सापडलं की तो करोडपती बनलाय. या घटनेशी संबंधित एक व्हिडिओही सध्या चांगलाच viral होतोय. viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये दिसतं की काही मच्छीमार समुद्रात मासेमारी करण्यासाठी गेलेले आहेत. दरम्यान त्यांना समुद्राच्या मध्यभागी फेस तरंगताना दिसतो. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. ते पाहून सुरुवातीला धक्का बसतो, पण नंतर ते हा फेस बाजूला करून याच्यात काहीतरी खास शोधू लागतात. खरं तर हे लोक जी खास गोष्ट शोधत आहेत ती एम्बर ग्रीस आहे. हे दुसरं काही नसून व्हेलची उलटी असते, जी अतिशय मौल्यवान असते. At the rate wild heart underscore five hundred नावाच्या अकाउंटवरून ही क्लिप इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आली. हा व्हिडिओ लोक फक्त पाहतच नाहीत तर मोठ्या प्रमाणात शेअरही करतात. याशिवाय लोकांनी यावर निरनिराळ्या कमेंट करून आपल्या प्रतिक्रियाही नोंदवल्या. एका युजरने लिहिलं की हे बाजारात विकणं बेकायदेशीर आहे, तर दुसऱ्याने लिहिलं हे खजिन्यापेक्षा कमी नाही भाऊ. याशिवाय इतर अनेकांनी यावर कमेंट करून आपली प्रतिक्रिया दिली. आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण होत असेल की व्हेलच्या उलटीमध्ये असं काय आहे ज्यामुळे ती इतकी मौल्यवान आहे. खरं तर मोठ्या कंपन्या या उलटीपासून परफ्यूम बनवतात, जे दीर्घकाळ टिकतात, त्यामुळे बाजारात त्यांची मागणी जास्त आहे, त्यामुळे त्यांची किंमत करोडोंमध्ये आहे.